हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? खरं तर मागचा आठवडाभर मला काहीच शूट नाही करता आलं किंवा काहीच माझी पोस्ट अपलोड नाही करता आली, कारण पूर्ण आठवडाभर सगळं आजारपणात वगैरेच गेला आहे. कारण सार्थकची तब्येत बरी नव्हती, मला पण थोडंसं व्हायरल इन्फेक्शन, तसं क्लायमेट चेंज झाल्यामुळे ह्या गोष्टी होतातच. तर तसं सगळं चालू असल्यामुळं मला हा पूर्ण आठवडा काहीच करता नाही आलं. पण ह्या आठवड्यात माझ्या घरात एक अशी गोष्ट घडली आहे ना, ज्याविषयी मी खूप संभ्रमित आहे आणि मी खूप लोकांना ह्याविषयी विचारलं तर प्रत्येकाचं मत वेगवेगळं आहे. आता त्यावर एक्झॅक्टली काय आहे ते मी तुम्हाला सांगेनच, पण त्याआधी काय झालं हे मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला हे माझं किचन माहिती आहे, मी बऱ्यापैकी शूट इकडे करते आणि ह्या किचनमध्ये अशी एक गोष्ट घडली जी खरं तर विचित्र आहे. त्याच्या दोन बाजू आहेत, आता त्या आपण सविस्तर आपण बोलूयाच पुढे. पण झालं असं की परवा रात्री 12, 12:30 किंवा 1च्या वगैरे दरम्यान असं आवाज आला. तर मला असं वाटलं की काहीतरी बाहेर वगैरे पडलं असेल किंवा इथून थोडंसं ओपन आहे, आमच्या विंडोमधून मागे थोडीशी जागा आहे तिकडे ओपन आहे, तर तिकडे मागून काहीतरी पडलं असेल असं काहीतरी वाटलं. कारण घरात असं पडावं असं उंदीर किंवा काय असं मांजर वगैरे असं आमच्याकडे नाही आहे. त्यामुळे मी ती गोष्ट तेव्हा इग्नोर केली की असेल काहीतरी पडलं असेल करून. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मला सम्यकचा डबा करण्यासाठी मी उठले तर नेहमीच्या सवयीप्रमाणे आपण मसाले वगैरे सगळं घेतो, तर त्यावेळेला ते मला जाणवलं की हे असं काय झालं आहे. तर मला थोडंसं घाबरायला झालं की अरे असं कसं होऊ शकतं, कारण असं हे आधी माझ्या बाबतीत कधीच घडलं नाही आहे. त्यामुळे मला खूप टेन्शन आलं खरं तर, आणि म्हटलं ही गोष्ट आता तुमच्याबरोबर शेअर करूया. नंतर त्या गोष्टीचा थोडा विचार केला, सगळ्या गोष्टी केल्या, तर मी थोडं माझं मन शांत झालं. पण ती गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायला नक्की आवडेल, कारण ह्या डेली लाईफस्टाईलमध्ये आपल्या अशा गोष्टी कधीतरी घडतात आणि आपण घाबरतो, तर ते त्यासाठी तसं होऊ नये. तर मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते. तर झालं आहे काय, तर हे माझं तुम्ही रॅक बघू शकता, इकडे सगळे मसाले असतात. तर त्यामध्ये ना ह्या दोन भरण्या आहेत, ह्या दोन भरण्या आहेत. बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीची भरणी असते, पटकन खराब होत नाही किंवा काच चांगली यायची. तर ह्यामध्ये जिरे असतात आणि ह्यामध्ये मोहरी असते. तर ही भरणी काहीही हात न लावता, काहीही न करता अचानक फुटली आहे. म्हणजे ह्याला कसलाही धक्का लागलेला नाही आहे, कारण तिकडेच त्याच रॅकवर इथे तुम्ही बघू शकता इथेच असतं, त्याला काय हात लावला नव्हता किंवा काही नाही. रात्रीचा तर हात लावायचा काही संबंध नाही, दिवसा पण नाही. आणि अचानक फुटली आणि तुम्ही बघू शकता ही खालच्या बाजूने इकडून फुटली. अशा प्रकारे ही भरणी फुटली आहे. आणि मनात खूप शंका येतात ना अशा वेळेला की यामध्ये मोहरी होती आणि भरणी अचानक कशी काय फुटली, मग माझ्या घरात काही निगेटिव्हिटी आहे का? मग हे सगळं जे विचारांचं वादळ आहे ना ते माझ्या डोक्यात पण चालू होतं. आणि त्यानंतर मग आपण कनेक्शन सुरू करतो आपले की अरे खरंच माझ्या घरात काहीतरी आहे का, किंवा खूप निगेटिव्ह काहीतरी आहे का की ज्यामुळे आम्ही आजारी पण होतो आठवडाभर, किंवा जे काही आता हे सगळं घडतंय मग असं काय आहे का? तर आता त्याचं खरं कारण आपण बघूया. तर ही बरणी अशा प्रकारे फुटली आहे. आता ही फुटण्यामागची बरीचशी कारणं असू शकतात, तर ते मी तुम्हाला सांगते. आपलं मन खूप घाबरं असतं, आपण खूप घाबरतो अशा गोष्टींना. मग ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन लोकं आपला फायदा घेऊ शकतात किंवा लगेच आपण अंधश्रद्धेला बळी पडू शकतो. तर अशा वेळेला थोडंसं आपल्या बुद्धीला काय म्हणू चालना द्या आणि त्यामागचं कारण शोधण्याचा प्रयत्न करा. तरी जेव्हा पहिल्यांदा घडलं तेव्हा मी पण घाबरले, मला पण असं कळलं नाही की काय झालं असेल, पण थोडा विचार केल्यानंतर मला ह्यातलं एक तथ्य कळलं, ते मी तुम्हाला सांगते. आपल्याकडे ना छोट्या छोट्या गोष्टींवरून आपण तर्कवितर्क करतो आणि आपल्या मनाचा सगळा गोंधळ करून घेतो. अगदी सहज एखादी गोष्ट फुटली तुटली, कुठे काय मांजर जरी आडवी गेली तरी आपण त्याच्या आपल्याला हवे तसे अर्थ काढतो आणि स्वतःचा त्रास करून घेतो स्वतःला. पण असं बऱ्याचदा करू नका, थोडंसं सायंटिफिकली त्या गोष्टींचा विचार करा. आता झालं आहे असं की ह्या भरणी तुटण्यामागचं कारण, आता पहिल्यांदा तुमच्यासारखं मी पण हाच विचार केला की माझ्या घरात काहीतरी निगेटिव्हिटी आहे आणि त्यामुळे हे तुटलं, किंवा हात न लागता अशी कशी भरणी तुटेल किंवा न पडता तुटेल कशी. तर त्याचं कारण असं आहे, त्याचं एक सायंटिफिक रिझन असतं की मोहरी ही मुळात उष्ण आणि तिखट असते आणि आपण जेव्हा एखाद्या भरणीत, काचेच्या भरणीत जेव्हा ती मोहरी ठेवतो तेव्हा ती भरणी कोरडी असेल तर ठीक आहे, पण त्यात जर थोडंही जरी ओलावा राहिला त्या भरणीमध्ये तरी त्याची एक रासायनिक प्रक्रिया तयार होते आणि त्यामध्ये गॅस तयार होतो आणि ती भरणी फुटू शकते. हे पहिलं कारण झालं. त्यामुळे जेव्हा कधी मोहरी तुम्हाला एखाद्या काचेच्या भरणीत जेव्हा भरायचे तेव्हा ती भरणी पूर्ण स्वच्छ आहे का, म्हणजे त्यामध्ये ओलसरपणा नाही याची काळजी घ्या किंवा खात्री करून घ्या आणि मग ती भरणीमध्ये भरून ठेवा, नाहीतर हा प्रॉब्लेम नक्की होतो. आता दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा टेम्परेचर म्हणजे थर्मल शॉक आपण त्याला म्हणतो, की एखाद्या थंड ठिकाणी तुम्ही ती भरणी आहे आणि अचानक तुम्ही ती उष्णतेच्या ठिकाणी ठेवली किंवा उष्णतेच्या ठिकाणी आहे आणि ती थंड ठिकाणी आणून ठेवली तरी पण असं होतं, तरी पण ती काचेवर ताण येतो आणि ती भरणी फुटू शकते, अगदी चांगल्या क्वालिटीची भरणी जरी असली तरीसुद्धा. तिसरी गोष्ट अशी की त्याला काय होतं, जेव्हा वातावरणात बदल होतो किंवा वातावरणात खूप आर्द्रता असते तेव्हा पण ह्या भरणीच्या ह्याच्यावर ताण येतो, भरणीवर आतल्या ज्या रासायनिक काय प्रक्रिया त्यामध्ये होतात त्यावरून ताण येतो आणि ती भरणी तुटू शकते. चौथं कारण असं की ह्यामध्ये ऑलरेडी ज्या भरण्या आपण आणतो, आता समजा बाजारातून आणतो, मार्केटमधून आणतो, न दिसणारी अगदी बारीकशी सुद्धा हे असू शकतं किंवा त्याला तडा असू शकतो जो आपल्याला नजरेने दिसत नाही आहे.
नजरेने दिसत नाही आहे पण असतो. अशा वेळेला तो हळूहळू वाढत जातो आणि ती बरणी अचानक फुटते. आता ह्यामध्ये माझ्याकडे झालेली चूक अशी असू शकते की मी एक आठवड्यापूर्वी म्हणजे मागच्या महिन्यात जेव्हा मी सामान भरलं तर मला सवय आहे की महिन्याचं सामान भरायच्या आधी मी सगळ्या भरण्या किंवा डबे वगैरे जे मी सामान भरून ठेवते ते सगळं घासून घेते आणि मग मी सामान भरते. म्हणजे प्रत्येक महिन्याला माझा हा प्रोग्राम असतो की प्रत्येक भरणी किंवा प्रत्येक जे भांडं डबे वगैरे आहेत ते मी पूर्ण घासून घेते, स्वच्छ करते आणि मग त्यामध्ये हे सामान भरून ठेवते. या बाबतीत असं झालं असेल की ती भरणी ओली राहिली असणार आहे माझ्याकडून, थोडेफार, अगदी पूर्ण ओली नसते कारण मी पुसून घेते, पण पूर्ण कोरडी झाली नसेल बहुतेक आणि त्यामध्ये ती मोहरी ओतली गेली आणि ती रोजच्या वापरात असतेच, त्यात वातावरणात बदल पण होतोय आणि असं काहीतरी झालं प्रक्रिया आणि ती भरणी फुटली. आता हा असा सगळा गोंधळ आहे. पण ह्या जे काही आपल्या मनातला गोंधळ असतो हा जेव्हा आपण कोणाला तरी सांगतो तर प्रत्येकजण आपापल्या परीने किंवा प्रत्येकजण आपापल्या विचाराप्रमाणे तुम्हाला सल्ले देणार. तर ते सल्ले तुम्ही ऐका, नाही असं नाही, पण कोणत्याही अंधश्रद्धेला बळी पडू नका. अशा गोष्टी घडत नाहीत आणि जेव्हा जर घडल्या तर त्यामागे एखादं सायंटिफिक रिझन असू शकतं. तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही त्याचा विचार करा, तुम्ही त्याचं कारण शोधा की असं का घडलं आहे आणि मग त्याच्यावर तुम्ही विचार करू शकता. पण त्याच्या आधी आताताईपणा करून टेन्शन घेऊन किंवा खरंच आपल्या घरात काही निगेटिव्हिटी आहे का वगैरे असा विचार करून काहीही करायला जाऊ नका. कारण बऱ्याचदा असं होतं की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याचा ताण घेऊन आपण स्वतःच्या शरीरावर मनावर म्हणजे परिणाम करून घेतो. तो तसा होऊ नये. तुमच्याकडे पण जर अशा कधी काही गोष्टी घडल्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगा आणि जर घडल्या असतील किंवा घडल्या जरी तरी थोडासा तुम्ही त्याचा सायंटिफिकली विचार करा आणि मग त्या गोष्टी सॉल्व्ह करा. तुम्हाला माझ्या आवाजावरून कळत असेल मला तब्येत थोडी व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे मला बराचसा हा व्हिडिओ नाही करता येणार. पण मला सांगायचं इतकंच आहे की जेव्हा अशा कधी गोष्टी घडतात तेव्हा घाबरून न जाता त्यामागचं कारण काय असू शकतं याचा आधी विचार करा, त्यातून तर्क काढा. कारण काय होतं, आपल्या या घाबऱ्या मनस्थितीचा अंधश्रद्धेशी आपण जर जोडले गेलो तर याचे खूप वाईट परिणाम होऊ शकतात. आता समाजात तुम्ही बघताय आपल्या भोळ्या स्वभावाचा किंवा आपल्या श्रद्धेचा लोक गैरफायदा घेतात आणि मग ते आपल्याला नको त्या गोष्टी सांगतात. आपण भाबडेपणाने गोष्टी करायला जातो पण त्याला काही अर्थ नाही आहे. तुम्ही हुशार आहात किंवा समजूतदार आहात, आपण सुशिक्षित समाजात राहतो, तर थोडा याचा सायंटिफिकली विचार करा आणि मग ठरवा. तर असं कधी तुमच्या बाबतीत घडलं असेल किंवा शेजारी वगैरे तुमच्या समाजात आसपास कुठे घडलं असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असं होऊ शकेल की माझ्या या व्हिडिओमधून तुम्हाला हे कळेल की असं जर काही झालं तर घाबरून न जाता थोडा त्याचा विचार करा किंवा थोडा गुगलवर आता तुम्ही सर्च करू शकता की हे कशामुळं होतं किंवा बऱ्याच अशा सोर्सेस आपल्याला अवेलेबल आहेत की जिकडून आपण याची इन्फॉर्मेशन मिळवू शकतो, तर ती तशी मिळवा आणि त्यासाठी हा व्हिडिओचा तुम्हाला मे बी फायदा होऊ शकेल. तर तुम्हाला ह्याच्याविषयी काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे हा शेअर करा, कारण कुणाबरोबर जरी कधी असा हा प्रसंग घडला तर घाबरून न जाता आपण थोडा विचार करू, ॲटलिस्ट विचार करू आणि मग ठरवू शकतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आपण भेटूया नेक्स्ट.